नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रिंग रोडला आणि रिंग रोडला आपण W4 आणि W5 म्हणजे जिथून W5 start होतो आपण त्या लोकेशनला आहे. आणि आपलं मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे W4 म्हणजे जो टनेलचं काम आपण बऱ्यापैकी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. ड्रोनचे पण शूट आपण टाकलेले आहेत, म्हणजे जो तुमच्यापर्यंत आपले जे आपण ड्रोनचे व्हिडिओ टाकतो म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती कळत आहे की बाबा काम किती चालू आहे, वर्क किती चालू आहे हे पण कळून येते. आणि आपण W5 जिथून चालू होतो त्या पॅकेजला आपण आलो, W5च्या पॅकेजला आलेलो आहे. आणि आपण नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतोय की टोटल 9 पॅकेज आहेत, पूर्व आणि पश्चिम. म्हणजे पूर्व भागामध्ये 4 पॅकेज आहेत आणि पश्चिम भागामध्ये 5 पॅकेज आहेत. म्हणजे पूर्व भागामध्ये E1, E2, E3 आणि E4 असे 4 पॅकेज आहेत. आणि पश्चिममध्ये W1, W2, W3 आणि W5 असे 5 पॅकेज आहेत. टोटल असे 9 पॅकेज आहेत. आणि आपण आता W5ला 5मध्ये आहे आणि चौथा पूर्ण टनेलच आहे. चौथं जे पॅकेज आहे W4चं, W4चं पूर्ण टनेलच आहे. म्हणजे जे इथं आपण W5चं स्टार्ट जिथून होतो म्हणजे कोंढणपूरच्या गावाच्या आपण आतमध्ये आहे, तर तिथून W4चं पॅकेज चालू होतं. ते पूर्ण आपल्याला वर्दडे गाव आहे, वर्दडे गावच्या लगेच थोपटेवाडी गाव आहे, तिथे W4चं पॅकेज संपलेलं आहे. तर आपण W5च्या पॅकेजमध्ये तुम्हाला आपण ड्रोनचे पण शूट टाकणार आहे. खूप W5चं तुम्ही जे आपले प्रत्येक व्हिडिओ तुम्ही म्हणजे माझे जे सबस्क्रायबर आहेत म्हणजे सगळे व्हिडिओ पाहतातच आणि जे नवीन असतील तेही पाहत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जे तुम्हाला नवीन व्हिडिओ जे आपण अपडेट करत आहोत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जुने व्हिडिओ पण पहा, जुन्या व्हिडिओमधले जे काम आहे ते सुद्धा काम पहा आणि नवीन व्हिडिओमधले जे काम आहे ते पण काम पहा तुम्ही. खूप फास्ट अशा पद्धतीने काम चालू आहे. W5चं पण काम खूप छान असं आणि खूपच प्रगतीपथावर काम आहे W5चं. तुम्ही बघू शकता इकडे W5चं. म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे व्हिडिओ टाकले होते तर त्यातमध्ये आपण स्टार्टपासून म्हणजे झिरोपासून आपण चालू केलं होतं इथं W5चं. तर W5चं काम म्हणजे मला तर खूप म्हणजे खूप बरं वाटलं की W5चं काम एवढं फास्ट चालू आहे. म्हणजे पिलरचे गर्डर पण आता वरती पिलर पण तयार झाले, म्हणजे गर्डर बसवायचंही काम चालू आहे इथं. म्हणजे आपण प्रॉपर साईटवर आल्यानंतरच, म्हणजे मी प्रॉपर प्रत्येक पॅकेज टू पॅकेज प्रत्येक आपण साईटवर जातो, शक्य असेल त्यावेळेस आपण जाऊन अपडेट घेतो. म्हणजे फक्त मी तुम्हाला एक माहिती असो, फक्त मी रिंग रोडचंच फक्त मी व्हिडिओ काढत नाही आहे. आपल्याला जेवढा शक्य तेवढा वेळ मिळेल आपण तेवढ्या वेळेत जाऊन तुमच्यापर्यंत फक्त अपडेट पोहोचवतो. कारण आपण एक पहिला व्हिडिओ जो टाकला होता त्यामध्ये तुम्ही खूप मला प्रतिसाद दिला की तुम्ही व्हिडिओ बनवा म्हणून, आणि त्यातमध्ये माझे सबस्क्रायबर पण वाढले खूप. ठीक आहे, मग मला एक कंटेंट मिळाला, बा ठीक आहे चला आपण जसं आपल्याला वेळ मिळेल त्या पद्धतीने आपण रिंग रोडचे व्हिडिओ टाकत जाऊ. आणि प्रॉपर साईटवर आल्यानंतरच आपल्याला साईटवर जे काम चालू आहे हे आपल्याला पूर्ण माहीत होतं. म्हणजे खूपच W5चं काम खूपच फास्ट चालू आहे. म्हणजे पश्चिम भागामधलं खूपच काम प्रगतीपथावर आहे. म्हणजे आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये जे आपण व्हिडिओ टाकले होते त्यातमध्ये थोडं कमी, पण आता खूपच म्हणजे गर्डरचं पण काम चालू आहे आणि W4चं टनेलचं पण, टनेल खूप आतमध्ये गेलेलं आहे. टनेलमध्ये आपल्याला एंट्री नाही आहे, टनेलमध्ये सोडत नाहीत, कारण सेफ्टी तेवढी नसल्यामुळे त्यांचेच लोक कधी ब्लास्ट वगैरे टनेलमध्ये खूपच आणि अंधार खूप असल्यामुळे आपल्याला आतमध्ये सोडत नाहीत. त्याची प्रोसेस खूप मोठी आहे आपल्याला टनेलमध्ये जायचं. तर टनेल ज्यावेळेस आपल्याला सोडतील त्यावेळेस आपण W4चं टनेलचं पण आपण शूट करूयाच. पण माझ्या मागं बघू शकता हे काम बघा, हे सगळं हे वॉल जी वॉल होती म्हणजे जे ज्यावेळेस रस्ता होतो, म्हणजे हा रस्ता उंचावर आहे, म्हणजे रिंग रोड हा उंचावर आहे. मला बऱ्याच लोकांचं मला त्यातमध्ये पण कमेंट आलेले आहेत की सर हा रस्ता उंचावर आहे का ग्राउंड लेवल आहे? तर आपल्या व्हिडिओमध्ये हा रस्ता उंचावरच आहे, ग्राउंड लेवलला हा रस्ता येणार नाही आहे, हा रस्ता उंचावरच होणार आहे. म्हणजे जेणेकरून आणि प्रत्येक जे गाव आहे बरेच म्हणजे प्रत्येक जे गाव आहे आपल्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघू शकता की प्रत्येक ठिकाणी अंडरपास देण्यात आलेला आहे. छोटा असेल मोठा असेल पण अंडरपास हा देण्यात आलेला आहे. आपण इंटरचेंज आहे त्याबद्दल पण आपण सगळी माहिती आपण सांगितलेली आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगूया इंटरचेंज कुठं आहे. तर ह्याचा इंटरचेंज NH 4ला होईल, जे शिवरे गावाच्या जवळपास किंवा शिवापूर गावाच्या जवळपास या ठिकाणी इंटरचेंज होणार आहे. म्हणजे ज्या मुंबईकडून येणारी वाहनं आहेत किंवा पुण्यावरून येणारे आहेत त्यांना बाबा ह्या रोडला लागायचं असेल तर तिथे इंटरचेंजला जाऊन तुम्ही सासवडला वगैरे तुम्ही जाऊ शकता. पण मित्रांनो, तर मला एक सांगायचं तुम्हाला की मला सासवडमधून पण आपल्या सबस्क्रायबरांचे पण मला खूप त्यांचे मला कमेंट आले की आपलं सासवडकडचं रोड कधी चालू होणार आहे. तर मित्रांनो, मला तुम्हाला एकच सांगायचं की त्याला अजून वेळ आहे, अजून तिकडं कुठल्याही कामाची अजून प्रोसेस झालेली नाही आहे. ज्यावेळेस काम चालू होईल त्यावेळेस आपण नक्कीच तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचू. ही सासवड साईडचं पण काम चालू झालेलं आहे. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येणार आहेत आणि खूपच काम असं प्रगतीपथावर आहे. आपण प्रत्येक पॅकेज म्हणजे 9 पॅकेजची आपण माहिती आपण देणार आहोत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मित्रांनो. आणि हे पहा, आपण ड्रोनचे पण व्हिडिओ आपण टाकणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जरी मोठा झाला तरी मित्रांनो व्हिडिओ पहा, कारण त्यातमध्ये किती काम चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you.